Vrushabh Raas. वृषभ राशीच्या मंडळींनो, एप्रिल महिना घेऊन येणार आहे तुमच्यासाठी आनंदाची बहार. पुढचे पाच वर्ष तुमचे सुखाचे जाणार आहेत. हा काळ विशेष अनुकूल ठरण्याचे संकेत आहेत. एप्रिल महिन्यापासून तुमचा भाग्योदय घडून येण्याचे संकेत आहेत. या काळात भाग्य तुम्हाला भरपूर प्रमाणात साथ देणार आहे आणि याला कारण आहे एप्रिलमध्ये बनत असलेली ग्रहदशा, ग्रहांची होणारी राशांतरे, ग्रहयुत्या आणि ग्रह नक्षत्रांच्या बनत असलेल्या स्थितीचा अतिशय शुभ आणि सकारात्मक प्रभाव तुमच्या जीवनावर दिसून येईल. हा काळ प्रगतीचा ठरणार आहे. या काळात मंगळ, गुरु, शुक्र, केतू हे लाभदायक ठरतील तुमच्यासाठी. शुक्र, केतू आणि मंगळ गुरु तुम्हाला शुभफळ देणार आहेत. गुरुचे पाठबळ लाभणार असल्याने हा काळ अतिशय उत्तम असणार आहे. ज्या क्षेत्रात तुम्ही मेहनत घेत आहात किंवा ज्या क्षेत्रात तुम्ही काम करत आहात त्या क्षेत्रात तुम्हाला जास्त प्रमाणात लाभ प्राप्त होतील. आर्थिक क्षमता मजबूत होईल. एखादे मोठे काम तुमच्या हातून यशस्वी होऊ शकेल. मागील अनेक दिवसांपासून तुम्ही करिअरमध्ये करत असलेले प्रयत्न आता फळाला येणार आहेत. करिअरमध्ये मोठी प्रगती घडून येणार आहे. नोकरीविषयक कामांना गती प्राप्त होईल. उद्योग व्यापाराचा विस्तार घडून येईल. नवीन सुरू केलेला व्यवसाय लवकरच भरभराटीस येईल. आर्थिक अडचणी आता समाप्त होणार आहेत. कौटुंबिक जीवनात सुद्धा आनंदाचं वातावरण निर्माण होईल. भाऊबंदकीमध्ये जर वाद चालू असतील तर ते आता मिटतील. तसंच मित्रपरिवार किंवा नात्यामध्ये देखील चालू असणारे वाद आता दूर होणार आहेत. मनोमिलन घडून येण्याचे संकेत आहेत असं म्हणा ना. प्रेमजीवनाविषयी सांगायचं झालं तर अतिशय उत्तम काळ. प्रेमाचे नाते अधिक मजबूत होईल किंवा या काळात प्रेमविवाह देखील जमून येऊ शकतात. हा काळ तुमच्यासाठी सर्वच दृष्टीने लाभदायक आणि शुभदायक ठरण्याचे संकेत आहेत. त्यामुळे या काळात मन लावून मेहनत करणं मात्र आवश्यक आहे. त्याचबरोबर चुकीच्या किंवा वाईट कामांपासून दूर राहणं सुद्धा तुमच्या हिताचं ठरणार आहे. या काळात व्यसनांपासून दूर राहणं गरजेचं आहे. हा काळ आर्थिक उन्नतीसाठी लाभकारी ठरू शकतो, पण आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा मोठ्या लोकांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. नोकरीमध्ये अधिकारी वर्ग तुमच्या कामावर प्रसन्न असतील. राजकीयदृष्ट्या काही अनुकूल घडामोडी तुमच्या जीवनात घडून येतील. धार्मिक क्षेत्रात तुम्ही केलेल्या कामाचं कौतुक होणार आहे. धार्मिक क्षेत्रात तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. या काळात अध्यात्माची आवड सुद्धा तुमच्या मनात निर्माण होईल. कलाकार आणि साहित्यकार लोकांसाठी हा काळ फलदायी आहे. पत्रकारांसाठी तर आनंदाचे दिवस आहेत. उद्योग व्यापार करणाऱ्यांसाठी हा काळ उत्तम आहे. नोकरीमध्ये प्रगतीचे मार्ग मोकळे होणार आहेत. आणि वैवाहिक जीवनाबद्दल सांगायचं झालं तर पतीपत्नीमध्ये आधी चालू असणारे वाद सुद्धा मिटणार आहेत आणि मनोमिलन घडून येणार आहे. उद्योग व्यवसायाच्या दृष्टीने मोठी झेप तुम्ही घेऊ शकता.
उद्योग व्यवसायात खूप मोठा लाभ प्राप्त होण्याचे देखील संकेत आहेत. मग तुम्ही देखील वृषभ राशीचे असाल तर कमेंट करून सांगायला विसरू नका.
Lokmatbhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.